जय महाराष्ट्र मंडळी, आज एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. शिवसेना या पक्षात झालंय मोठं इन्कमिंग. भाजपासहित शिंदे गटाला सुद्धा मोठा तगडा झटका बसलेला आहे. हा बडा नेता आणि त्याच्यासोबत पन्नास बडे पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश झालेला आहे. नेमका तो कोणता नेता आहे आणि पुणे जिल्ह्यात त्याची काय आणि कशी चालते ते आपण सविस्तर या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आपण सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून ठाकरेंच्या पक्षात इन्कमिंग अगदी जोरात सुरू आहे. मातोश्रीवर एक दोन दिवसात अनेक वेळा पक्षप्रवेश होतात. त्यामध्ये भाजपाचे असतील, शिंदे गटाचे किंवा काँग्रेसचे सुद्धा अनेकांनी पक्षप्रवेश केलेला आहे. भविष्याचं राजकारण बघता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने मोठी शहरं जसं की पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, या अनेक ठिकाणी राजकीय समीकरणं बदलली आहेत. राज ठाकरेंची जशी ताकद आहे तशीच उद्धव ठाकरे यांची सुद्धा आहे. ठाकरेंचे राज ठाकरे यांचं वक्तृत्व कौशल्य आणि उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य, त्यामुळे भविष्यात जर आपल्याला राजकारण करायचं असेल तर दोन्ही ठाकरेंशिवाय पर्याय नाही अशी सर्वांचीच धारणा झाल्याने आता अनेक ठिकाणी आणि भाजपामध्ये शिंदे गटामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. पुणे महानगरपालिकेमधील पाच माजी नगरसेवक तसेच गटनेते असलेले व अनेक पदाधिकारी असतील, त्यामध्ये भाजपाचे भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राहिलेले राहुल शिंदे यांचा पक्षप्रवेश सोहळा उद्या मातोश्रीवर पार पडणार आहे. त्यांच्यासोबत पुणे जिल्ह्यातील अनेक ठिकाणचे ग्रामीण भागातील युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष, सचिव तसेच इतर छोटे मोठे असे पन्नास पदाधिकारी पक्षप्रवेश करणार आहेत. उद्या दुपारनंतर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून व ते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. गेल्या अनेक दिवसापासून ते पक्षात नाराज आहेत. त्यांनी सांगितलं की भाजपामध्ये आम्ही अनेक गेल्या वीस ते बावीस वर्षापासून काम करत आहे, परंतु जे बाहेरून येतात त्यांनाच महत्त्व दिलं जातं. जे निष्ठावंत भाजपाचे कार्यकर्ते, अटलजींच्या विचारावर चालणारे कार्यकर्ते यांना काही स्थान दिसत नाही. त्यामुळे आम्ही आता निर्णय घेतला आहे की ज्या पक्षात चांगले सज्जन आणि सुसंस्कृत लोक आहेत, जसं की उद्धव साहेब ठाकरे यांनी कोरोनामध्ये केलेलं चांगलं काम आणि त्यांची जी इमेज महाराष्ट्रात आहे, म्हणून आम्ही शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला असं त्यांनी सांगितलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही सकाळी इथून पुण्यावरून निघून मातोश्रीवर दुपारपर्यंत पोहोचून पाच हजार गाड्यांचा ताफा घेऊन मातोश्रीवर पक्षप्रवेश करणार आहे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने पुणे जिल्ह्यात कानाकोपऱ्यात पक्ष वाढवणार असंही त्यांनी सांगितलं.
त्यामुळे आता येणाऱ्या काळात असेच धक्के भाजपाला पुणे जिल्ह्यात सहित अनेक ठिकाणी बसतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असे अनेक युवा नेते असतील किंवा नेते हे ठाकरेंच्या पक्षात भविष्यात पक्षप्रवेश करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.